नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी पुण्यतिथीला आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन म्हणजे सांगता कशी करावी ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, सगळ्यात आधी आपण बघूया की या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या. आता त्याही आधी ज्यांचे 7, 11, 21 सारामृताचे पारायण सुरू आहेत किंवा जे कुठलीही संकल्पयुक्त स्वामींची सेवा करत असतील त्यांनी या दिवशी आपापल्या सेवेचं सांगता तुम्हाला करायची आहे. तर किंवा ज्यांना आता कुठलीही सेवा करायला जमलं नसेल स्वामी पुण्यतिथीनिमित्त, ज्यांच्याकडनं कुठलीही सेवा झालेली नाही त्यांनी तर आवर्जून या दिवशी आपापल्या परीने आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला सेवा करायची आहे. आता बघा, सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यावर सुचिरभूत झाल्यावर तुम्हाला सगळ्यात आधी सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आपला उंबरठा आणि मुखद्वार तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरठ्याला हलचं लेपन तुम्हाला या दिवशी करायचं आहे. बघा, स्वामी पुण्यतिथी या दिवशी स्वामींनी आपला अवतार कार्य संपवलं होतं, पण स्वामी आजही आपल्यासोबत आहे, आजही निर्गुण रूपामध्ये ते आपल्यासोबत आहेत, आजही ते आपल्याला बघत आहेत, आपली मदत ते करतात. कुठलंही संकट येण्या अगोदर स्वामी तिथे आपल्यासाठी हजर असतात. जर आपण त्यांची भक्ती अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने जर केली ना, निस्वार्थ मनाने आपण जर भक्ती केली ना, तर स्वामी प्रत्येक संकटामध्ये आपल्यासाठी धावून येत असतात, आपण न बोलवता. स्वामी आपल्या आयुष्यात आल्यापासून खरंच सांगते, आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालेलं आहे, आपल्या आयुष्याचं सोनं झालं आहे असं म्हणून समजा. आणि स्वामी सेवेत जर आपण आहोत ना, तर आपलं खरंच खूप मोठं भाग्य आहे की आपण स्वामी सेवेत आहोत. खरंच मागच्या जन्माची आपली काहीतरी पुण्याई असेल की आपण या जन्मामध्ये स्वामी सेवेमध्ये आहोत. बघा, स्वामींच्या अवतार काळात स्वामी स्वतः आपल्या भक्तांचे प्रश्न सोडत होते, पण बघा आज जरी स्वामी आपल्याला दिसत नसले ना, तरी सुद्धा आपल्या प्रत्येक भक्ताचे प्रश्न ते मार्गी लावत असतात, आपल्या प्रत्येक भक्ताचे प्रश्न ते सोडवत असतात. त्याचप्रमाणे आपल्या भक्ताला प्रत्येक दुःखात, संकटात, अडचणीत ते मदत करत असतात. आपल्यासोबत पदोपदी आपले स्वामी असतात, यात काही शंका नाही. आणि स्वामींचे छोटे मोठे अनुभव आपल्या सगळ्यांना येतच असतात. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला स्वामींचे काही ना काही अनुभव येतातच. असा कुठलाही स्वामी भक्त नसेल की ज्याला आतापर्यंत स्वामींचा कुठलाही अनुभव आला नाही. आपण जर खरंच मनापासून जर त्यांची भक्ती केली तर आपल्याला नक्की स्वामी अनुभव देतात, यात काही शंका नाही. तर बघा, सगळ्यात आधी आता या दिवशी काय करायचं आहे, तुमच्या सगळ्यांकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणारच आहे. फोटो असेल तर तुम्हाला अभिषेक करण्याची गरज नाही, पण मूर्ती जर असेल तुम्हाला अभिषेक करावा लागणार आहे. तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा, तर सगळ्यात आधी तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक पाण्याने करू शकता, पंचामृताने करू शकता किंवा दुधाने सुद्धा करू शकता. अभिषेक करताना तुम्हाला एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. एक वेळेस तुम्हाला श्री सूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला पवमान सूक्त म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 ओळ्यापर्यंत तुम्हाला म्हणायचे आहे.
तर या सगळ्या सेवा तुम्हाला अभिषेक करताना करायच्या आहे. आता तुम्हाला जर हे सगळं अवघड वाटत असेल, तुम्ही फक्त तारक मंत्राचं पठण करत करत जरी अभिषेक केला ना तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. तेही तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. म्हणजे आपापल्या प्रेरणा आपल्याला जमेल तसा तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. स्वामींच्या मूर्तीची स्थापना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर स्वामींना तुम्हाला हिना अत्तर जर तुमच्याकडे असेल अवेलेबल, तुम्ही हिना अत्तर लावू शकता, कारण की स्वामींना ते अत्तर अतिशय प्रिय आहे. स्वामींना तुम्ही हिना अत्तर लावू शकता. त्यानंतर तुम्हाला स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध लावून झाल्यानंतर तुम्ही स्वामींना तुमच्याकडे जर वस्त्र असेल स्वामींच्या मूर्तीला परिधान करण्यासाठी तुम्ही स्वामींना वस्त्र परिधान करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना हार घालू शकता. फुले त्यांना तुम्हाला अर्पण करायची आहेत. फुले जर तुम्हाला चाफ्याची मिळाली, चाफा जर मिळाला तर अतिशय उत्तम आहे, कारण की चाफा स्वामींना खूप प्रिय आहे. तुम्ही चाफ्याची फुलं स्वामींना अर्पण करू शकता. ती जर नाही मिळाली तुम्ही केशरी झेंडू, पिवळा झेंडू किंवा जी कोणी तुम्हाला फुले मिळाली ती तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. बघा, स्वामी आपल्याला कधीच म्हणत नाही की तुम्हाला चाफाच अर्पण कर, तुम्हाला हाच नैवेद्य दाखव, तुम्हाला हेच दे. बघा, स्वामींना या सगळ्या गोष्टींमध्ये काहीही घेणं देणं नसतं. स्वामींना फक्त हवी असते आपल्या भक्ताची निस्वार्थ भक्ती, निस्वार्थ प्रेम, निस्वार्थ सेवा, आणि आपल्याला तेच द्यायचं आहे. स्वामी आपल्या भक्तांकडनं कुठलीही अपेक्षा ठेवत नाही. स्वामींना फक्त एकच गोष्ट लागते, ती म्हणजे आपल्या भक्ताची निस्वार्थ भक्ती. आणि आपण जर खरंच निस्वार्थ भावनेने स्वामींची भक्ती केली, त्यांची सेवा केली ना, तर स्वामी आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडू देत नाही. त्यानंतर बघा, तुम्हाला स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही स्वामींना कुठलाही नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही पुरणपोळी करू शकता किंवा तुमच्या यथाशक्ती तुम्ही वरण भात भाजी चपाती तुम्ही करू शकता. कुठलाही नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. स्वामींची आरती तुम्हाला करायची आहे. जी कोणती तुम्हाला आरती आवडते ती तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची या दिवशी सेवा करायची आहे. दिवसभरामध्ये आता ज्यांना शक्य आहे स्वामी ग्रंथाचं पारायण करू शकता. तारक मंत्र तुम्ही 11 वेळेस पठण करू शकता. त्यानंतर तुम्ही 11 माळे तुम्हाला श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. या सगळ्या सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. आता बघा, ज्यांचं गुरुचरित्र पारायण सुरू आहे त्यांनी उद्यापन कसं करायचं आहे, तर या दिवशी तुम्हाला सकाळी 10:30 पर्यंत तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य आता काय दाखवायचा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. तर नैवेद्य तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही वरण भात भाजी चपाती घेवड्या शेंगाची भाजी हा जरी तुम्ही नैवेद्य केला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे आणि त्यानंतर जिथे कुठे तुम्ही पारायण मांडलेलं असेल तुमच्या घरामध्ये तिथे जिथे तुमचा ग्रंथ असेल, गुरुचरित्र ग्रंथ, ते तुम्हाला 4 ताटामध्ये नैवेद्य भरायचे आहेत. व्यवस्थितपणे नैवेद्य भरायचे ताटांमध्ये आणि ते 4 नैवेद्य तुम्हाला त्या ग्रंथासमोर व्यवस्थित तुम्हाला दाखवायचे आहे. आता 4 नैवेद्य कशासाठी असतात ते तुम्हाला सांगते. नैवेद्य असतो तो म्हणजे दत्त महाराजांसाठी असतो, दुसरा नैवेद्य हा कुलदेवीसाठी असतो, तिसरा नैवेद्य हा गुरुचरित्र ग्रंथासाठी असतो आणि चौथा नैवेद्य हा गायीसाठी असतो. आता बघ, गाईचा नैवेद्य आपल्याला गायीला दाखवायचा असतो. बघा, जर तुम्हाला गाय भेटली नाही किंवा गाईचा गोठा वगैरे जर जवळपास असेल, तुम्ही नक्की घेऊन जा गाईचा नैवेद्य, गाईला तुम्ही खाऊ घाला. जर जवळपास गोठाही नाही किंवा गाय पण दिसली नाही तर तुम्ही तो नैवेद्य स्वतःही ग्रहण करू शकता किंवा घरातल्या इतर व्यक्तींना पण तुम्ही देऊ शकता. इतर जे 3 नैवेद्य आहेत ते सुद्धा तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, घरातल्या इतर व्यक्तींना तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे 4 नैवेद्य दाखवायचे असतात. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर नैवेद्य बघा दाखवताना व्यवस्थितपणे खाली आधी पाण्याने तुम्हाला भरीव चौकोन काढायचा असतो, त्यावर तुम्हाला ताट ठेवायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला पाणी फिरवायचं असतं. तर अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र तुम्हाला घालायचं आहे, ते विसरायचं नाही, कारण की तुळशीपत्राशिवाय नैवेद्य हा अपूर्ण मानला जातो, म्हणून तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवायला विसरायचं नाही. त्यानंतर बघा तुम्हाला आरती करायची आहे. आता आरती कोणती करायची आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे, त्यानंतर तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे, त्यानंतर तुम्ही आपल्या कुलदेवीची आरती करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आरती करायची आहे आणि आपल्या पारायणाचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. ज्यांना शक्य आहे एक जोडी जेवू घालणं तर तुम्ही जोडी जेवू घालू शकता, किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नाही घातली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही, कारण की असं काही बंधन नाही की जोडी जेवू घातलीच पाहिजे. जर नसेल शक्य, नसेल तेवढा वेळ तर तुम्ही नाही घातली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. जर तुम्ही जोडी जेवू घालणार असाल तर तुम्हाला त्यांना व्यवस्थितपणे आसनावर बसवायचं आहे, त्यांचे पाय तुम्हाला धुवायचे आहे सर्वप्रथम. बघा त्यांना जेवू घालायचं आहे आणि त्यांचा मान सन्मान तुम्हाला करायचा असतो. जसं की तुम्ही पुरुषांना एक नारळ, रुमाल, टोपी, टावेल टोपी तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही दक्षिणा देऊ शकता तुमच्या यथाशक्तीनुसार 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दक्षिणा देऊ शकता. त्याचबरोबर त्या ताईंची तुम्ही ओटी भरू शकता खडा नारळाने. तर अशा पण तुम्हाला त्यांचा मानसन्मान करायचा असतो आणि तुम्हाला जोडी जेवू घालायची असते. जर तुम्हाला शक्य नसेल जोडी जेवू घालणं तर तुम्ही नाही घातली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर अशा पण तुम्हाला या दिवशी सेवा करायच्या असतात आणि गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे. तुम्हाला आता काही डाऊट नसेल, जर तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.